धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावर कोंडाईबारी घाटात ट्रॉला व तेल टँकर दोन अवजड वाहनांचा अपघात झाला, तर तिसरा तेल टँकर पुढे दोनशे मीटर अंतरावर कोंडाईबारी घाटाच्या दरीत कोसळला आहे. वाहनांचे व तेल गळतीमुळे मुद्देमालाचे मोठे नुकसान, वाहन चालक थोडक्यात बचावले आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार दैलवीवरून विसरवाडीच्या दिशेने मकईने भरलेला ट्रॉला क्रमांक जी जे बारा बी झेड एकोणऐंशी अठ्ठावीस महामार्गावर जात असताना मागून येणारा कच्चे तेल चा टँकर क्रमांक जी जे बारा बी टी एक्केचाळीस एकाहत्तरने मकाईचा ट्रॉल्याला जोरदार धडक दिल्यामुळे ट्रॉल्याचे केबिन रस्त्याच्या डिव्हायडरला धडकल्याने केबिनचा भाग ट्रॉलीचा वेगळा झाला, तर मागून येऊन धडकलेले तेलाचे टँकर हे रस्त्यावर आडवे उलटल्याने मोठे नुकसान झाले. त्यातून मोठ्या प्रमाणात रस्त्यावर तेल गळती झाली आहे. या दोन्ही वाहनांचे मोठे नुकसान झाले आहे. यावेळी तेलच्या टँकर पलटी झाल्याने टँकरमधून तेल गळती होत असल्याने शंभर मीटरपर्यंत महामार्गावरील रस्त्यावर तेलच तेल सांडले गेले होते. या मार्गावरील वाहतूक बंद करून महामार्ग मदत केंद्र पोलिसांनी दुसऱ्या मार्गाने पर्यायी रस्त्यावरून वाहतूक सुरळीत करण्यात आली होती. तसेच पुढे दोनशे मीटर अंतरावर पुन्हा तिसरा अपघात घडला. कोंडाईबारी घाटाच्या दरीत दुसरे कच्चे तेलाचे टँकर क्रमांक जी जे बारा बी टी एकोणावीस पंचेचाळीस कोसळले आहे. सदर घटनेतील तिन्ही वाहतूक चालक किरकोळ दुखापती झाले असून ते सुदैवाने सुखरूप आहेत, परंतु सदर तिन्ही वाहनांचे व मुद्देमालाचे मोठे नुकसान झाले आहे. महामार्गावर कोंडाईबारी घाटात अपघातांच्या घटनांचे वाढते प्रमाण पाहून सदर मार्गावर अपघात डेंजर झोन घोषित करणे आवश्यक आहे. कोंडाईबारी घाटातील उतार रस्त्यावर सदर ठिकाणी अपघातांची बहुसंख्या पाहता योग्य त्या उपाययोजना आखणे गरजेचे आहे. संबंधित महामार्ग प्राधिकरण विभागाने गांभीर्याने लक्ष देणे गरजेचे आहे. Lokshastra News साठी विशेष प्रतिनिधी, नवापूर.